आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. यवत पोलिसांनी गावठी हातभट्टीची वाहतूक करणाऱ्या इसमावर कारवाई करून वाहनासह सुमारे 4,36,750 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. याबाबत सविस्तर माहिती अशी की यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम भांडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून सोलापूर पुणे महामार्गावरून आपल्या ताब्यातील वाहनातून गावठी हातभट्टीची तयार दारूची वाहतूक करणारे अशी माहिती मिळाल्यानं पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांनी पोलीस हवालदार राम जगताप, महेंद्र चांदणे, मेघराज जगताप, अक्षय यादव यांना सदर बातमीची माहिती देऊन कारवाई करण्यास सांगितलं. वरील पोलीस पथकानं कासुर्डी टोलनाक्यावर सापळा रचून राहुल देवानंद कुंभार यास त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती टेम्पो यासह ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यातील छोटा हत्ती वाहनामध्ये 35 लिटर मापाचे काळे, पिवळे, निळे रंगाचे प्लास्टिकच्या 21 कॅन, त्यामध्ये एकूण 735 लिटर गावठी हातभट्टी तयार दारूची वाहतूक करत असताना वाहनासह एकूण 4,36,750 रुपये किमतीच्या मुद्देमालासह मिळून आला असून सदर आरोपी विरुद्ध यवत पोलीस स्टेशनमध्ये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई यवत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार राम जगताप, महेंद्र चांदणे, मेघराज जगताप, अक्षय यादव यांच्या पथकाने केली आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी संदीप भालेराव, यवत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.